सांस्कृतिक देवस्थान जमिनींना आध्यात्मिक आणि आर्थिक महत्त्व आहे.
थोडक्यात मांडा, प्राप्त आहेत निवेदन म्हणजे जास्तीचे होत.
मंदिरांचे व्यवस्थापन, पूजा अर्चा आणि उत्सव सुरळीत व्हावे म्हणून या जमिनी दान किंवा खरेदी केले असणे. कोकणात इनाम जमिनींचा गैरवापर होत आहे. भूमाफिया आणि महसूल अधिकारी यात सहभागी आहेत. कोळ कायद्यामुळे अनेक देवस्थान जमिनी कोळांनी बेकायदेशीरपणे नावावर केले असल्यामुळे मंदिरांचं आर्थिक नुकसान होत आहे. दैनंदिन व्यवस्थापनावर परिणाम होत आहे. देवस्थान जमिनी केवळ धार्मिक कार्यांसाठीच दान केले गेले आहेत. या जमिनी पुजारी, विश्वस्त आणि इतरांच्या नावावर करणे हे बेकायदेशीर आहे.
विषय आपल्याकडे प्राप्त, डावखरे, विषय आपल्याकडे प्राप्त आहे, थोडक्यात वाचा, कारण पूर्ण वाचायची आवश्यकता नाही, कारण तो टेबल आहे आपल्याकडे.
महसूल विभागाच्या संगनमताने थोडक्यातच संपला महसूल थोडक्यात महसूल विभागाच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात देवस्थान जमिनी हडपल्या जात आहेत.
हा, डॉक्टर प्रज्ञाताई सातव,
सभापती महोदय, खरं तर राज्य सरकारची देवस्थान जमिनींना बेकायदेशीर दाव्यांपासून वाचवण्याची जबाबदारी आहे आणि शासनाने अँटी लँड ग्रॅबिंग कायदा करून
थोडक्यात विशेष उल्लेख.
राज्यात कायम विनाअनुदानित धोरण 24 नोव्हेंबर 2001 रोजी.
अंमलात आणण्याची आवश्यकता आहे.